पंतप्रधान किसान सन्मान योजना अंतर्गत किती शेतकऱ्यांना दोन हजार रुपये खात्यामध्ये मिळाले आहेत याचा आढावा आमचे प्रतिनिधी यांनी घेतला असून यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस तालुक्यात गेले असताना कलगाव तालुका दिग्रस जिल्हा मध्यवर्ती बँक शाखेमध्ये एकही शेतकऱ्याच्या खात्यात एक रुपया सुद्धा जमा झालेला नाही. तसेच बँक ऑफ बडोदा शाखा कलगाव येथे एकूण सोळा गावांचे खाते असून कोणत्याही शेतकऱ्याच्या खात्यात शासनाच्या योजनेचा एकही रुपया जमा न झाल्याने शेतकरी अशा योजनेबाबत आपला रोष व्यक्त करीत आहेत असे आढळून आले. कलगाव, महागाव, डेहणी येथील शेतकऱ्यांच्या घेतलेल्या मुलाखती. जागृत महाराष्ट्र, राजपाल बनसोड, कलगाव, दिग्रस.
आपण चर्चा करणार आहोत शेतकरी कलगाव येथील शेतकरी यांच्यासोबत. आपलं नाव?
<clears throat> माझं नाव राजेंद्र उडबाजी मनोहर, राहणार कलगाव, तालुका दिग्रस, जिल्हा यवतमाळ.
बर. आपल्या सरकाराचे जे नियम आहेत, जे पंधरा लाख दोन हजार रुपये सहा हजार रुपये वार्षिक येणार होते, त्याबद्दल तुम्हाला मिळालं का पैसे काही?
काहीच नाही, एकही रुपया नाही. खात <clears throat> खाते तर बऱ्याच वर्षापासून.
खाते किती दिवस झाले काढून आहे? अच्छा, तर तुमचं सरकारबद्दल काय मत आहे आता?
सरकारबद्दल काय आहे, सरकार एका हिशोबानं बरं आहे
हो,
आणि.
या शासनाच्या योजनेबाबत तुमचं काय म्हणणं आहे?
शासनाच्या योजना बाबा, शासन योजना काढते, पूर्ण नावापुरत्याच काढते.
बरं. आणखी सहा हजार पंधरा लाख हे जे पूर्ण झाले का? तुमच्या खात्यात पैसे आले का?
अजून काहीच नाही आले तर नावापुरतंच आहे.
बरं. खाते काढून किती दिवस झाले?
खाते काढून तर बरेच दिवस झाले हो.
बरं.
हो.
आणि हे सहा हजार नवीन खातं?
ते बी खातं काढून आहे, पैसे जमा झाले म्हणतात, बँकेत काही अजून आले नाही.
बरं. हो. सरकारच्या योजना चांगल्या आहे की काय वाटते तुम्हाला?
योजना सांगून आलो, नावापुरतंच आहे, नुसतं असं असं नाही.
बरं.
कास्तकाराला समजा गरिबाला कोणत्या योजना तात्काळ भेटून नाही राहिल्या आता.
चेन्या चेनाचं.
चण्याचे हमी भाव, मालाचे हमी भाव याबाबत काय म्हणाल तुम्ही?
मालाचे आम्ही भाव म्हणतात काय, कापसापासून पाहिलं तर काही कास्तकाराला काहीच परवडून नाही राहिले.
शासनाच्या योजना तर पुष्कळ जाहीर होत आहेत, पण अजूनपर्यंत शेतकऱ्यापर्यंत त्याचा अजून पाहिजे तसा म लाभ मिळाला नाही.
हो.
त्यामुळे फक्त या या योजना घोषणाच राहतील काय असं आम्हाला वाटत आहे.
हं, हं, हं.
अजून प्रश्न विचारा मॅडम.
जे मुद्रा लोन आहे पंधरा लाख आहे, ते सहा हजार रुपये शासनाने सांगितले आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
आम्ही जेव्हा आमच्या इथल्या बँकेत जातो त्या मुद्रा लोनचं इतका जे जाहिरात मोठ्या प्रमाणात करत आहेत, पण अजूनही दोन ते चार लोकही असे दिसणार नाही की तुम्हाला मुद्रा लोन आमच्या शाखेमध्ये तुम्हाला भेटलेलं आहे.
त्यामुळे ह्या फक्त इकडे जाहीर शासन करतात आणि बँकेवाले कधी सँक्शन करत नाही, मंजूर या योजना करत नाही, अशी खंत तरुणामध्ये आहे.
पंधरा
दोन हजार चौदा साली मोठ्या आशेने या लोकांना भाजपला काँग्रेसमधील भ्रष्टाचार, विदेशात काळा पैसा या मुद्द्यावर यांना मोठ्या विज मोठ्याने विजयी केले. पण त्यानंतर मात्र सर्व लोकांचा या शासनाने भरमनिरास केल्याचं आपल्याला दिसून येतं.
दोन हजाराबाबत आपलं काय मत आहे? जे आता तुम्ही खाते किती दिवस झाले काढून आहे?
आणि मधात पहिले सुरुवातीला यांनी योजना आणली होती जनधन खाते, की लोकांना असं वाटलं की या खात्यामध्ये नक्कीच पंधरा लाख जे सांगितले होते काहीतरी लाख जमा होतील, आणि काही दिवस सात आठ महिने वर्षभर ते जनधन खात्यामध्ये गेलं आणि ती सर्व खाती फक्त ओपन करून पडून आहे, त्याच्यामध्ये काही फायदा अजून झालेला नाही आहे. आणि दुसरं, त्यानंतर त्यांनी जी नोटाबंदी केली, नोटाबंदीने लोकांना वाटलं की लोकांचे जे भ्रष्टाचारी लोक आहेत, श्रीमंत लोक आहे, उद्योजक आहेत, त्यांच्याकडे जो काळा पैसा आहे ते जमा होईल आणि खात्यामध्ये काही जमा होतील अशी अपेक्षा होती. पण तीही नोटाबंदीची योजना सपशेल अपयशी ठरल्याचं आपल्याला दिसून येतं.
शेतकऱ्यांसाठी हमीबाबत, भावाबाबत आपण काय बोलाल?
आत्ताच मागे मागच्या अठरा एकोणीसचा सर्व पिकांचे ज्वारी, गहू, उडीद, मूग आणि चणा यांचे हमीभाव त्यांनी धरले होते त्रेचाळीस रुपये सरासरी यावर्षी चण्याचा भाव ठेवला होता. पण आता छत्तीस सदतीसच्या तेवढ्यातच भाव आपल्याला असल्याचं दिसून येतं. आणि मग हे हमीभाव फक्त काय जाहीर करण्यासाठीच असतात काय, यासाठी मोठा शेतकरी हमीभाव भेटेल म्हणून जास्त प्रमाणात लागवड करतो, पण वेळेवर हे काही मिळत नाही.
मुद्रा योजना पंधरा लाखाची ते सहा हजार रुपये महिन्याला येणारे.
मुद्रा योजना जी आहे ते सध्या म्हणजे शासनानं एक प्रकारे जे सुशिक्षित बेकार आहे यांच्या संदर्भामध्ये चांगली योजना आहे.
हो हो हो
परंतु ज्यावेळेस बँकेमध्ये जे ल- समजा योजना घेण्यासाठी जातात म्हणजे लाभार्थी जे काही मुलं आहे तर त्यांना प्रतिसाद मिळत नाही बँकेकडून किंवा बँक त्यांना म्हणजे जवळ करत नाही आणि ते सरळ सांगते की बा मुद्रेचं आमच्याकडं काहीच नाही आहे, तुम्ही तिकडं संपर्क साधा, असं म्हणजे बँकेच्या मॅनेजरचं म्हणणं येते.
हो बर हो हो अच्छा.
परंतु खऱ्या अर्थानं मुद्रा ही बँकेत गेल्याबरोबर त्या व्यक्तीला भेटायला पाहिजे.
हं.
म्हणजे शासन जेवढं फोकस करत आहे त्यावर तेवढ्याच ताकदीनं ती योजना त्या लाभार्थ्यापर्यंत गेली पाहिजे, हे तेवढंच म्हणजे महत्त्वाचं आहे.
हो बर.
हं.
ते सहा हजार पंधरा लाखाबाबत तुम्ही खातं कधी काढून आहे तुमचं जनधन योजनेबाबत तुमचं काय मत आहे?
हा ते सहा हजार हा, जनधन योजना ती अतिशय चांगली आहे, परंतु जनधन योजनेबद्दल आता जे लोकांची एक नाराजी आली त्याच्यामध्ये की मागील दोन हजार चौदामध्ये ते जे एन डी एचं शासन आलं, सरकार आलं केंद्रामध्ये, आणि जनधन योजनेचे खाते जवळजवळ दोन कोटीच्या वर काढण्यात आलेले आहे, परंतु ते झिरो बॅलन्सवर आहे.
हो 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 हो. हो.
आता झिरो बॅलन्सवर असल्यामुळं सामान्य कष्टकरी मजूर वर्ग हा त्याच्यामध्ये काही व्यवहार करू शकत नाही.
नाही.
आजच्या घडीला त्याला जगणे कठीण आहे, तर तो व्यवहार कसा करेल हे महत्त्वाचं आहे.
हं, हं.
मग ते जनधनबद्दल त्याच्या मनामध्ये थोडीशी शंका निर्माण झाली की बा जनधन म्हणजे के केवळ आपल्याला लाभासाठी दिलं, खातं काढायला दिलं आहे की काय, असं त्याच्यात मनामध्ये होतं.
बरं.
परंतु जनधन हे खऱ्या अर्थानं एखादं खातं म्हणजे भूमिहीनाचं असावं असं एक शासनाचं धोरण आहे की त्याचं समजा मागं मागं पुढे जर कमी जास्त झालं किंवा काही झालं तर त्याला काही मिळत नाही शासनाच्या योजना, किंवा त्याला मग त्याच्या अपत्याला काय द्यायचं कसं द्यायचं हे प्रश्न असते.
अच्छा. हो. बरं.
म्हणून जनधन योजना ही त्या संदर्भामध्ये सुद्धा शासनानं आणलेली आहे. पण ते लोकांना तसं माहीत नाही किंवा ते लाभ आपल्याला त्याच्यामध्ये फायदाच भेटेल, लाभ भेटेल असं त्याचं म्हणणं आहे.
हां, हां. नाही. बरं.
पण समजा बरं वाईट झालं एखाद्याचं आणि त्या कुटुंबाला दोन लाख रुपये द्यायचे तर मग कशी द्यायची हा प्रश्न पडते.
हो.
म्हणून ती जनधन योजना त्याचे खातं असावं हा सुद्धा शासनाचा उद्देश आहे.
परंतु पैसे नाही आले ना.
हा पैसे नाही आले आता त्याच्यामध्ये काही म्हणजे जे मोदी सरकारनं म्हटलं होतं किंवा जनधन खात्यामध्ये तुमचे आम्ही काही ना काही टाकू आणि पंधरा पंधरा लाखाचं जे आश्वासन दिलं होतं, आता सध्या लोकांना वाटत आहे की हे आश्वासन निव्वळ बुवा आश्वासनच राहिलेलं आहे.
हो. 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 हो, हो.
आता आम्हाला काय मार्च लागला, मार्च एंडिंग सुरू आहे आणि आमच्या खात्यात काय आता एक रुपया येत नाही किंवा आला नाही असं त्याचं एक मत आहे.
आला नाही. हो.
त्याबद्दल म्हणजे नाराजी आहे लोकांची, एक सांगायचं तात्पर्य म्हणजे.
बरं. ठीक.
आणि आता जे सहा हजाराचा प्रश्न आहे, आता ही सहा हजाराची जी योजना आणली, खऱ्या अर्थानं आता एवढी काही वेतनवाढ झालेली आहे.
हो.
जर कर्मचाऱ्याला तुम्ही सातवा वेतन आयोग देता, सहावा देता, पाचवा देता, आता सातव्यापर्यंत गेले, परंतु तुम्ही शेतकरी आणि शेतमजुराचा विचारच केला नाही.
हो. नाही.
आता तुम्हाला सातवा वेतन आयोग देणं म्हणजे इकडं महागाईचे दर किती वाढले आणि या जगणं या याला जगता येईल का?
नाही.
किंवा शंभर रुपये कमवणारा, दीडशे रुपये कमवणारा व्यक्ती हा कसा जगेल? सातव्या वेतनमध्ये तुम्ही चार हजार साडेचार हजार रुपये वाढ त्याला वार्षिक मिळत आहे आणि इकडे याला वेतन वाढ नाही आहे.
दिलेलं. हं.
म्हणजे मजुरीचे दर जर तुम्ही निश्चित केले, दीडशे रुपयाच्यावर तुम्ही मजुरी देत नाही शासनाची, मग तो जगेल कसा? हा प्रश्न तेवढा महत्त्वाचा आहे. म्हणून त्यालाही सुद्धा जसं एक प्रकारचं सातवा वेतन आला तसं त्याला तीन हजार रुपये सुद्धा मासिक मिळाले पाहिजे.
बरं.
हे सुद्धा एक प्रकारची म्हणजे त्याच्यामध्ये संविधानानं दिलेला त्याला एक अधिकार आहे आणि तो अधिकार निश्चित त्याला भेटला पाहिजे.
हो. बरं.
जसं शेतकऱ्याचं झालं, शेतकरी जसं की बुवा मा जवळजवळ पन्नास वर्षापासून शासनाशी भांडत आहे की आम्हाला आमचे पिकाचे दर निश्चित करा, दुप्पट आमचं उत्पादन वाढलं पाहिजे.
हो, हो.
तुम्हीच जाहीर केलं चौदामध्ये किंवा तुमचे आम्ही दुप्पट उत्पादन देऊ, हमीभावापेक्षा जादा देऊ, पण इथं आम्हाला हमीभावसुद्धा मिळत नाही.
वाजून. हो.
हे सांगायचं तात्पर्य म्हणजे आम्ही जर
तर शासनाच्या या धोरणाबाबत तुम्ही काय म्हणाल मग?
शासनाचं धोरण एक प्रकारे कसं आहे, दिशाहीन आहे.
हं, हं.
धोरण चांगलं आहे परंतु ते योग्य प्रकारे लोकांपर्यंत पोचत नाही किंवा त्याची अंमलबजावणी होत नाही.
अंमलबजावणी.
धोरणाबद्दल काही शंका नाही आहे, कारण शासनानं जेव्हा एखादं धोरण ठरवते तर तेव्हाच तेवढ्या ताकदीनं ते लोकांपर्यंत त्या म्हणजे समजा पूर्ण तुमच्या निकषानं गेलं.
आम्ही सात बारा दिलं बुवा, सर्व काम सोडून, धंदे सोडून बँकेत दिले. हो, बँकेत जाऊन आम्ही प पाहा लागलो की दोन हजार रुपये जमा झाले का बुवा. तो बँकवाले म्हणत आहे की नाही, काहीच नाही जमा झाले.
खाते काढून किती दिवस झाले तुम्हाला?
खाते काढून आम्हाला कमीत कमी वीस पंचवीस दिवस व्हावं लागले.
हां हां ते पंधरा लाख आले का तुमच्या खात्यात?
नाही.
पंधरा लाख बी यायचे आहे आणि हे दोन दोन हजार रुपये महिन्याचे बी यायचे आहे.
यायचे आहे. हा, तर ये बी नाही आले.
तर सरकारबद्दल तुमचं काय मत आहे?
हा, काय नाही बाई, सरकारनं मान्यता केली पण देण्याची हे नाही.
टाळत आहे.
हा,
बरं बरं मग तुम्ही कुठले कास्तकार आहात?
आम्ही कलगावचे आहो.
बरं बरं, धन्यवाद.
हा.